नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिंतन शिबिर नागपुरात संपन्न झालं. यावेळी धनंजय मुंडे जे की माजी मंत्री आहेत, त्या धनंजय मुंडे यांचं चिंतन शिबिरामध्ये संघटना या विषयावर भाषण सुद्धा झालं आणि त्यावेळेस त्यांनी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे रेफरन्सेस दिले, दाखले दिले. नेमकं याच अनुषंगानं आजचा आपला लाईव्हचा विषय आहे चिंतन शिबिरात धनंजय मुंडेंकडून काँग्रेस आणि भाजपाचे दाखले. नेमकं धनंजय मुंडेंच्या मनात चाललंय तरी काय? आणि या लाईव्ह मध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या नंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर जर पाहिलं तर धनंजय मुंडे जे आहेत कुठेतरी पक्षामध्ये कुठेतरी बाजूला पडल्याचं वाटत होतं, कुठेतरी पक्षाचं त्यांच्याकडे लक्ष नाही असं वाटत होतं. आजच्या चिंतन शिबिरामध्ये धनंजय मुंडेंचं भाषण झालं आणि थेटपणे त्यांनी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे दाखलेच दिल्याचं पाहायला मिळालं.
निश्चित राजरत्न, 18 आणि 19 जानेवारी 2025ला शिर्डीमध्ये ज्यावेळी पक्षाचं असंच एक चिंतन शिबिर झालं होतं, ज्या चिंतन शिबिरामध्ये त्यावेळी मंत्री म्हणून केलेल्या धनंजय मुंडेंच्या भाषणाची प्रचंड चर्चा जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर आज जे चिंतन शिबिर जवळपास 8-9 महिन्यानंतर होतंय, त्या जे आज नागपूरमध्ये संपन्न झालं, त्या शिबिरामध्ये धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा 9 मिनिटं 20 सेकंदाचं भाषण जे आहे ते पक्ष संघटना, प्रवक्ता आणि संवाद या सगळ्या विषयावर केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आजचं भाषण हे धनंजय मुंडेंनी पक्षाच्या व्यासपीठावर मंत्रिपद गेल्यानंतर केलेलं त्या अर्थाचं कार्यकर्त्यांसमोरचं पहिलं भाषण जे आहे ते असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. कुठेतरी धनंजय मुंडेंच्या भाषणामध्ये राजरत्न एक खंत होती की संघटना म्हणून आपण काही फार महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या करत नाही. मग त्यांनी बोलताना असं देखील म्हटलं की स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेला पक्ष स्वातंत्र्यानंतरही अनेक वर्ष सत्तेत राहिला, अर्थात काँग्रेसचं नाव न घेता ते बोलले. पुढे असं ते म्हटले की 6 एप्रिल 1980 ला स्थापन झालेला पक्ष आज देशभरामध्ये आपलं संघटन जे आहे ते मजबूत करतोय, आपला देखील मित्र आहे, आपण त्यांच्यासोबत महायुतीमध्ये आहोत, त्यांनी बूथ टू बूथ जसं काही जो कनेक्ट केलेला आहे तिथे कुठेतरी आपण कमी पडतोय असं म्हणत त्यांनी भाजपाचा सुद्धा दाखला राजरत्न दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अर्थातच मंत्रिपद गेल्यानंतर काहीसे धनंजय मुंडे सक्रिय राजकारणातून साईडलाईन होत आहेत की काय अशी साधारणतः स्थिती जी आहे ती पाहायला मिळत होती. मग त्यांनी इगतपुरीमध्ये जाऊन केलेली विपश्यना असेल, विपश्यनेनंतर अर्थातच ते कोणाशीच बोलताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले नव्हते. त्यानंतर त्यांनी बीडमध्येच एक भाषण साधारणतः 7 मिनिटाचं केलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी आपल्या मनातली खतखत जी आहे ती बोलून दाखवलेली होती. आणि त्यानंतर आज पक्षाच्या व्यासपीठावरून केलेली भाषण आणि पक्षाच्या व्यासपीठावरून संघटना विषयावर व्यक्त केलेली खंत आणि कोणी जबाबदारी घेत नसेल तर मी जबाबदारी घ्यायला तयार आहे असं म्हणत संघटनेमध्ये कुठली तरी जबाबदारी आपल्याला मिळावी यासाठी केलेली लॉबिंग, या सगळ्या आशयाने धनंजय मुंडेंचं आजचं भाषण जे आहे 9 मिनिटं 20 सेकंद जवळपास धनंजय मुंडेंनी केलेलं भाषण हे या अर्थाने महत्वपूर्ण ठरताना पाहायला मिळतं.
कुठेतरी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार जे की राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यांच्यापुढे त्यांनी थेटपणे संघटनेमध्ये मी काम करायला तयार आहे, संघटना मजबूत करण्यासाठी मी तयार आहे असं कुठेतरी वक्तव्य केलंय. त्यामुळे कुठेतरी आता धनंजय मुंडे संघटनेमधून ऍक्टिव्ह होण्याचं जे आहे तो मार्ग निवडण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतं का?
अगदी निश्चित राजरत्न, आज ज्यावेळी नागपूरमध्ये चिंतन शिबिराची सुरुवात झाली, उद्घाटन झालं, तर अर्थातच प्रथेप्रमाणे प्रोटोकॉलनुसार, पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार सुनील तटकरे यांनी प्रास्ताविक केलं. त्यानंतर धनंजय छगन भुजबळांचं भाषण झालं. छगन भुजबळांच्या भाषणानंतर प्रफुल्ल पटेलांचं भाषण झालं. प्रफुल्ल पटेलांनी काही मंत्र्यांना सूचक असा इशारा दिला की पालकमंत्र्यांनी पर्यटनासाठी येऊ नका, मंत्र्यांनी 2 तास आपण आलो गेलो तिकडे जाऊन दादा, मुंबईत जाऊन दादा आणि तटकरे साहेबांना सांगितलं की आम्ही इथे आलो, असं तुम्ही काम करू नका. आणि तोच धागा पकडत अजित पवारांनी मंत्र्यांना थेटपणे जर तुम्हाला पक्षाच्या कामापेक्षा इतर कामं महत्वाची वाटत असतील किंवा तुम्हाला दिलेल्या कामांपेक्षा जर दुसरी काही इतर कामं महत्वाची वाटत असतील तर तुम्ही पक्षाचा राजीनामा द्या, तिथं दुसरं मंत्रिपदाचा राजीनामा द्या, तिथं आपण दुसऱ्या चेहऱ्याला संधी देऊ आणि मग या सगळ्यामध्ये जर कोणी काम करत नसेल तर तुम्हाला खुर्ची खाली करावी लागेल असं म्हणत मंत्र्यांना दिलेला इशारा.
मंत्रिपदाचा
आणि त्या सगळ्यानंतर धनंजय मुंडेंनी केलेलं भाषण की चला मंत्र्याही जर पक्ष संघटनेमध्ये तितकासा वेळ देऊ शकत नसतील किंवा अन्य काही ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते वेळ देऊ शकत नसतील तर ठीक आहे, मी जबाबदारी घेतो, मी पक्ष संघटनेमध्ये संघटनात्मक काम करण्यासाठी तयार आहे असं म्हणत कुठेतरी अजित पवारांच्या गुडबुकमध्ये पुन्हा एकदा जाण्याचा प्रयत्न जो आहे तो धनंजय मुंडे यांच्याकडून झाला का, अशी देखील एक चर्चा जी आहे ती या निमित्तानं सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जर आपण पाहिलं राजरत्न तर धनंजय मुंडे यांची सुरुवातच पक्ष संघटनेतनं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष, त्या अगोदर सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातनं केलेली कामाची सुरुवात, भाजपामधनं केलेली कामाची सुरुवात, नंतर पट्टी वडगावचे जिल्हा परिषदेचे सदस्य, त्यानंतर मग विधान परिषदेचे आमदार, विरोधी पक्ष नेते, मंत्री, विधानसभा आमदार, मंत्री आणि आता आमदार, असा सगळा धनंजय मुंडे यांचा प्रवास असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांना संघटनात्मक कामाचा बहुतांश अनुभव आहे. गोपीनाथराव मुंडेंच्या नेतृत्वामध्ये आणि पंडितांना मुंडेंच्या मार्गदर्शनाखाली धनंजय मुंडे यांची राजकीय कारकिर्दीची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या दोनही लोकनेत्यांचा प्रभाव हा धनंजय मुंडे यांच्यावर असल्याचं पाहायला मिळतो. राष्ट्रवादीत आल्यानंतर अजित पवारांच्या छत्रछायेखाली, शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राष्ट्रवादीमध्ये सुद्धा राष्ट्रवादीची जी कार्यशैली आहे ती आत्मसात केली आणि त्याचं फळ त्यांना विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाच्या रूपाने मिळालं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य खात्याच्या मंत्रिपदाच्या रूपाने बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासह मिळालं. पुढं अजितदादांनी बंड करत महायुती सरकारमध्ये आल्यानंतर सुद्धा थेट कृषी खातं त्यांना ते वेळी मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आता जर कोणी पक्ष संघटनेमध्ये काम करायला तयार नसेल तर मी संघटना म्हणून काम करतो, संघटना म्हणून राष्ट्रवादीला बळकटी देतो असं म्हणत पुन्हा एकदा कुठेतरी सक्रिय राजकारणामध्ये सेट होण्याचा, आणि अशा वेळी ही वेळ सुद्धा टायमिंग सुद्धा महत्वाचा आहे याच्यासाठी की आजच राज्य निवडणूक आयोगातल्या विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये नोव्हेंबर महिन्यात निवडणुकीचा बार जो आहे तो उडू शकतो. नोव्हेंबरमध्ये सगळ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका ज्या आहेत त्या होऊ शकतात. त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये नगरपंचायत नगर परिषदांच्या निवडणुका होऊ शकतात आणि जानेवारी महिन्यामध्ये राज्यातल्या सर्व महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या आहेत त्या होऊ शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे असताना आपण पक्ष संघटनेमध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहोत असं म्हणत धनंजय मुंडे यांनी केलेली कुठेतरी एक प्रकारची ही जी लॉबिंग आहे, जर संघटनेमध्ये संधी मिळाली तर यस मी करून दाखवलं असं म्हणण्यासाठी सुद्धा दादांच्या गुडबुकमध्ये जाण्याचा हा सगळा प्रयत्न कुठेतरी धनंजय मुंडेंकडून झाल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आपण बघतोय की अजित पवार यांच्या खास मर्जीतले म्हणून धनंजय मुंडे ओळखले जातात. जसं तू सांगितलं, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक फूट पडली आणि त्यानंतर पहिल्याच वेळी जर पाहिलं तर धनंजय मुंडेंना कृषी मंत्री पद देण्यात आलं आणि त्यानंतर जर पाहिल्याच्या नंतर ज्यावेळेस आता धनंजय मुंडे वाल्मिक कराड ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस ते अडकले होते त्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर थेटपणे अजित पवार यांनी बीडचं पालकमंत्री पद स्वीकारलेलं आहे. ज्यावेळेस अजित पवार बीडच्या दौऱ्यावर जात असतात त्यावेळेस धनंजय मुंडे हे सातत्याने अजित पवार यांच्या जवळ आपण अनेकदा पाहिलेले आहेत. कालच बीडच्या रेल्वे स्थानकाचं उद्घाटन झालेलं होतं, त्यावेळेस सुद्धा धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांच्यासोबत कुठेतरी व्यासपीठ शेअर केल्याचं सुद्धा पाहायला मिळालेलं होतं. त्यावेळेस बीडचे खासदार सुद्धा त्या ठिकाणी होते. त्यामुळे कुठेतरी आता धनंजय मुंडे बीडच्या राजकारणामध्ये कुठेतरी एकंदरीत सक्रिय होत आहेत असं सुद्धा चित्र दिसतंय. आणि आज नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिंतन शिबिरामध्ये धनंजय मुंडेंचं जवळपास 9 मिनिट 20 सेकंद भाषण झालं आणि त्यांनी संघटनेवरती त्यावेळी बोलले. त्यानंतर कुठेतरी ते कुठेतरी पक्ष संघटनेमध्ये इच्छुक आहेत. त्यानंतर कुठेतरी अजित पवार यांच्या गुड लिस्टमध्ये कुठेतरी जाण्याचा धनंजय मुंडे प्रयत्न करतायत असं दिसतंय. खरं तर आजचं शिबिर जे आहे ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून किती महत्वाचं होतं?
अगदी निश्चित राजरत्न, आता एक रेफरन्स उगवता या सगळ्यामध्ये तुलनात्मक कुठेतरी होतोय तो आपल्या प्रेक्षकांपर्यंत सांगितला पाहिजे. राजरत्न, तुला आठवत असेल पक्षाचा मुंबईमध्ये षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिनाचा कार्यक्रम सुरू होता, ज्यावेळी नुकतंच एकनाथ शिंदे यांचं बंड झालं होतं, उपमुख्य विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी अजित पवारांच्या खांद्यावर जी आहे ती दिली गेली होती. त्यावेळी अजित पवार असं म्हटले होते की मला विरोधी पक्षनेते पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा, मी पक्ष संघटनेमध्ये काम करतो. त्यावेळी अर्थात दादा संविधानिक पदावर होते आणि आता धनंजय मुंडेंनी पुन्हा संघटनात्मक रचनेमध्ये किंवा संघटनेमध्ये काम करण्याची दाखवलेली तयारी, ज्या ज्यावेळी वरिष्ठ नेते कोणतरी अशा संघटनेमध्ये काम करण्याची तयारी दाखवतात त्या त्यावेळी काहीतरी वेगळ्या अनपेक्षित घटना घडतात. हा देखील एक इतिहास राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अर्थातच तू जसं विचारलं तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हे चिंतन शिबिर किती महत्वाचं होतं, तर निश्चितपणे हे शिबिर जे आहे ते महत्वाचं होतं यासाठी की पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना पदाधिकाऱ्यांना दिलेला बूस्टर डोस, कार्यकर्त्यांना केलेलं मार्गदर्शन, या सगळ्यामुळं MAHARASHTRA भरातून आलेल्या कार्यकर्त्यांनी या चिंतन शिबिरामध्ये जे काही सांगितलं गेलंय, जे काही अजेंडा ठरलेला आहे तो आपल्या गाव पातळीवर, बूथ पातळीवर, तालुका पातळीवर राबवून पक्ष संघटना कशी मजबूत करता येईल. काल शरद पवारांनी कोल्हापुरात बोलताना जसं सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्याच जागांवर एकत्रित लढू असं नाही, तशीच काहीशी अंतर्गत चर्चा ही महायुतीमध्ये सुद्धा असू शकते की कोणत्या जागा एकत्र लढायच्या, कोणत्या जागांमध्ये विरोधामध्ये लढायचं किंवा कुठल्या जागांमध्ये स्वबळावर लढायचं. तर त्या दृष्टिकोनातनं रणनीती आखण्यासाठी सुद्धा आजच्या चिंतन शिबिर जे आहे ते महत्वाचं आहे.
संकेत, धनंजय मुंडेंना जर संघटनेमध्ये महत्वाची जबाबदारी दिली तर पक्षाला त्याचा कशा प्रकारे फायदा होऊ शकतो?
अर्थातच राजरत्न, जसं आपण म्हटलं तसं धनंजय मुंडे हे मुळातच संघटनेमधनं आलेले कार्यकर्ते आहेत आणि अगदी मंत्रिपदाचा राजीनामा देईपर्यंत सुद्धा अनेकदा आपण पाहिलं की धनंजय मुंडे हे अनेक नेत्यांच्या गुडबुकमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. मग अगदी राष्ट्रवादीचा घेतलं तर राष्ट्रवादीचा जर आपण विषय घेतला तर अजित पवारांच्या गुडबुकमध्ये ते कायम राहिल्याचं पाहायला मिळतंय, सुनील तटकरेंच्या गुडबुकमध्ये कायम राहिल्याचे ते पाहायला मिळतात, प्रफुल्ल पटेलांच्या गुडबुकमध्ये धनंजय मुंडे कायम राहिल्याचं पाहायला मिळतात. अनेक भाजपा नेत्यांच्या सुद्धा गुडबुकमध्ये, जरी भाजपा नेत्यांनी थेटपणे सांगितलं नाही राजरत्न, तरी अनेक भाजपा नेत्यांच्या सुद्धा गुडबुकमध्ये धनंजय मुंडे हे राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचे सर्व पक्षांमधल्या नेत्यांबरोबर असणारे काही मैत्रीपूर्ण संबंध, या सगळ्याचा फायदा संघटनात्मक जबाबदारी जर धनंजय मुंडे यांच्याकडे दिली गेली तर निश्चितपणे होऊ शकतो. कारण धनंजय मुंडेंनी विरोधी पक्षनेते असताना संपूर्ण MAHARASHTRA भर ते फिरलेले आहेत. MAHARASHTRA तल्या सगळ्याच सामाजिक राजकीय स्थितीची धनंजय मुंडे यांना उत्तम जाण संघटनात्मक दृष्टिकोनातून आहे. त्यामुळे निश्चितपणे आणि एक केडर बेसमधला युवा चेहरा म्हणून सुद्धा धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जाऊ शकतं.
आणि जर धनंजय संघटनात्मक जबाबदारी ही धनंजय मुंडे यांच्याकडे दिली गेली तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी काही प्रमाणामध्ये मिळू शकते अशी स्थिती आहे.
संकेत, जसं तू आता थोड्यापूर्वी रेफरन्स दिलेला होता, ज्यावेळेस अजित पवार मंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, त्यावेळेस अजित पवार यांनी सांगितलं होतं की मला जबाबदारीतून मुक्त करा, मी संघटनेमध्ये काम करायला इच्छुक आहे.
विरोधी पक्षनेते होते.
आणि त्यावेळेस काहीतरी मोठं घडलेलं होतं. अगदी तशाच पद्धतीने आता तू जसं सांगितलं, जी लिंक लावलेली आहे, धनंजय मुंडे सुद्धा म्हणतायत की माझ्यावरती संघटनेची जबाबदारी द्या. अशा वेळी कुठेतरी आपण पाहतोय की धनंजय मुंडेंच्या मनात कुठंतरी भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेसच्या बाबतीमध्ये असा काही विचार असं वाटतो?
आता सध्या तर धनंजय मुंडे तसा कोणताही विचार करताना आपल्याला पाहायला मिळणार नाहीत राजरत्न. याची दोन कारणं आहेत. एक तर स्वतः अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, धनंजय मुंडे परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यामुळे विकासात्मक दृष्टिकोनातून निधी मिळवण्यासाठी या गोष्टीचा फायदा जो आहे तो होणार आहे. धनंजय मुंडे हे स्वतः आमदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत आणि भाजपामध्ये जर ते गेले तर पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी अर्थात पुन्हा एकदा त्यांच्या भगिनी पंकजाताई मुंडे होणार आहेत. इकडे काँग्रेसमध्ये धनंजय मुंडे जातील अशी काही स्थिती नाही. त्यामुळे धनंजय मुंडे सध्या जे आहे ते ठेवण्याच्या मनस्थितीमध्ये असा इतका धनंजय मुंडे अर्थात तूर्त वेगळा कोणता विचार आत्ता तरी करणार नाहीत राजरत्न.
संकेत, दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडे एक आक्रमक चेहरा आहेत आणि त्याचबरोबर वक्तृत्व शैलीवरती त्यांची जबरदस्त पकड आहे. त्याचा जर फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर संघटनेमध्ये जबाबदारी दिली तर त्याला निश्चितपणे होऊ शकतो असं
अगदी निश्चित राजरत्न. या सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंची केडर बेस, धनंजय मुंडेंचं कार्यकर्त्यांमध्ये असणारा प्रभाव, धनंजय मुंडेंच्या राजकीय सगळ्या नेत्यांबरोबर असणारे संबंध याचा फायदा निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होऊ शकतो पक्ष संघटनेच्या दृष्टिकोनातून.
वाटतं. नक्कीच संकेत, आज जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिंतन शिबिर नागपूरमध्ये संपन्न झालं. त्यावेळेस आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना Maharashtra भरामधून जे पदाधिकारी आलेले होते त्यांना महत्वाच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर संघटना या विषयावर भाषण करताना माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी महत्वाची वक्तव्य केलेली आहेत. त्यांनी काँग्रेस पक्ष असेल आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे काही रेफरन्सेस दिलेले आहेत. कुठं आपण सत्तेमध्ये असतो त्यावेळेस आपण योग्य पद्धतीनं काम करतो, पण ज्यावेळेस पक्षाच्या आता सत्तेच्या बाहेर असतो त्यावेळेस कुठेतरी आपण पक्ष म्हणून संघटनेमध्ये कुठेतरी कमी पडतो अशी खंत सुद्धा धनंजय मुंडे यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर त्यांनी अजित पवार यांच्याविषयी बोलताना असं सुद्धा म्हणाले की दादा मंत्रीमधून अत्यंत वेगवान काम करतात, परंतु पक्ष संघटनेमध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय असं कुठंतरी धनंजय मुंडे सुद्धा म्हणाल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. आणि त्याचबरोबर त्यांनी ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे रेफरन्सेस दिलेले आहेत, नेमकं धनंजय मुंडेंच्या मनात चाललंय काय, खरंच ते पक्ष संघटनेमध्ये येऊन पक्षाचं काम करण्यासाठी इच्छुक आहेत की आणखी त्यांच्या मनामध्ये काही वेगळं आहे हे आगामी काळामध्ये समजणारच आहे. आणि अशाच महत्वपूर्ण बातम्यांसाठी आणि विश्लेषणासाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.